पत्र देऊन हे जन्म प्रमाणपत्र प्राप्त केले. शंभर लोकांवर कारवाई झालेली आहे. उरलेल्या आठशे बासष्ट लोकांवर उद्यापासून पंधरा दिवसाचा आत त्यांना आरोपी बनवलं जाणार. याचबरोबर एक दुसरा आणखीन एक त्रुटी लक्षात आली आहे की अमरावती महापालिकेतील दोन हजार पंचवीस मध्ये डायरेक्टली पस्तीस हजार लोकांना जन्म प्रमाणपत्र दिलं आहे. त्याच्यात पण गैरव्यवहार झाले असल्याची शंका आहे. महापालिका आयुक्तांनी प्रॉमिस केलं आहे की येत्या पंधरा दिवसात त्या पस्तीस हजार लोकांचं ऑडिट केलं जाणार आणि त्यात जे घोटाळेबाज असेल त्यांच्यावर कारवाई होणार.
आज जिल्हा प्रशासनानं एक प्रेस नोट इश्यू केली, त्यात त्यांनी सांगितलं की आता जन्म मृत्यू प्रमाणपत्र बहात्तर तास म्हणजे त्यांनी एक ठराविक नियम केला एकवीस दिवसाचा, त्या नंतर दिलं तर दिला जाणार नाही. यावर आपण समाधानी आहात?
तो वेगळा विषय आहे. असं कुठलं जड नियम नाही आहे. दोन पद्धत आहे. एक, नवीन जन्माला आलेल्या मुलासंबंधी बहात्तर तासात माहिती द्यायची असते. ती माहिती ज्या हॉस्पिटलमध्ये जन्म झाला तो ऑटोमॅटिकली दिली तर ते आपली जबाबदारी नाही. पण जर घरी जन्म झाला असेल तर ते बहात्तर बहात्तर तासात माहिती देण्याआधी पण बंधनकारक होतं आणि ते रिझनेबल आहे. घरी जन्म समजा आता अमरावती शहरात झाला किंवा कुठेही झालं तर बहात्तर तासात तर माहिती द्यायलाच हवी. म्हणजे पुढे मुलाची काळजी आता केअर वर्करांनी ते करू शकतात.
सर, ए I summit में कांग्रेस के लोग वेन्यू पे आकर नारेबाजी कर रही है, किस तरह देखते हैं कांग्रेस को?
अब विरोधी पक्ष विरोध करे हम समझ सकते हैं, लेकिन अब विरोध के लिए विरोध, एक प्रगति के बारे में द्वेष, राहुल गांधी की कांग्रेस वो रोज उठकर काला झंडा लेकर खड़ी रह जाती है. भगवान उनको सद्बुद्धि दे.